नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच नगर परिषदा, राज्यातील 246 नगर परिषदांच्या निवडणुका मागच्या महिनाभरापूर्वी जाहीर झाल्या आणि आज या नगर परिषदांच्या निवडणुकांचे मतदान संपन्न झालेले आहे. सुरुवातीला 246 नगर परिषदांचे निवडणूक राज्यभरात जाहीर झाली आणि संपूर्ण राज्यभरामध्ये एकच खळबळ उडाली. सर्व राजकीय पक्ष धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी कामाला लागले, कारण त्याचे असे होते की तब्बल गेल्या 4-4.5 वर्षापासून या निवडणुका रखडल्या होत्या आणि अचानकपणे सुप्रीम कोर्टाच्या एका आदेशानुसार या निवडणुका जाहीर करण्यात आल्या. या निवडणुका जाहीर केल्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये सर्वच पक्ष ताकदीने कामाला लागले होते. यामध्ये सुरुवातीला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राज्यातील 2 नगर परिषदा या बिनविरोध निवड झाल्या होत्या. निवडणूक तिथली बिनविरोध झाली होती. यामधील एक जळगाव जिल्ह्यातील एक दोंडाई म्हणून होते, त्या नगर परिषदेची पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने जिंकली होती, बिनविरोध या ठिकाणी झाली होती. दुसरी सोलापूर जिल्ह्यातील अनगर या ठिकाणची निवडणूक बिनविरोध झाली होती आणि त्यानंतर उरल्या होत्या 244 नगर परिषदा. यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर अंतिम माघारी झाल्यानंतर यामधील जवळपास 24 नगर परिषदांच्या निवडणुका या अगदी तोंडावरती आल्यानंतर उच्च न्यायालयाने पुढे ढकलल्या होत्या. अशा प्रकारे या निवडणुका आज राज्यभरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्या, कारण गेल्या 9 वर्षानंतर अनेक नागरिक या निवडणुकांना सामोरे जात होते. कार्यकाल संपूर्णही तब्बल 4 वर्ष या ठिकाणी निवडणुका रखडल्यामुळे या निवडणुकांमध्ये उत्सुकता लागून राहिली होती. आणि दुसरी गोष्ट, आज मोठ्या उत्साहात वातावरण उत्साहाच्या वातावरणामध्ये या निवडणुका पार पडलेल्या आहेत. अर्थातच यानंतर आता सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे ती या निकालाची. कालच उच्च न्यायालयामध्ये खरं तर त्याकडे संपूर्ण राज्यभराचं लक्ष लागून राहिलं होतं की राज्यभरातील ज्या काही पुढं ढकललेल्या निवडणुका आहेत या नगर परिषदांचा निकाल आणि आजच्या निवडणुका झालेल्यांचा निकाल एकत्र व्हावा या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यभरामध्ये काही याचिका दाखल झाल्या होत्या. त्यामध्ये खरं तर फलटणची एक याचिका होती. यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की रिट याचिका दाखल करणार आहे आणि त्यांचे चिरंजीव श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती की या निवडणुकांचे निकाल हे आमच्याबरोबरच व्हावेत, म्हणजेच 21 नोव्हेंबरला व्हावेत. सुदैवाने राजे गटाला यामध्ये दिलासा मिळालेला आहे आणि यामध्ये आजच सर्व राज्यभरातील निवडणुका ज्या काही सर्व नगर परिषद आहेत यांचे सर्वांचे निकाल आता 21 डिसेंबरला होणार आहेत. यामुळे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आज झालेल्या सर्व निवडणुकांचे निकाल 21 डिसेंबरला होणार आहेत, त्याकडे लक्ष लागून राहील. तर आता ज्या पुढे ढकललेल्या आहेत म्हणजेच 20 डिसेंबरला निवडणुका होणार आहेत त्यांचेही निकाल 21 डिसेंबरला संपन्न होणार आहेत. अर्थातच फलटणच्या नगर परिषदेचा निकाल हा 21 डिसेंबरला होणार आहे. खरं तर अंतिम टप्प्यात आलेली फलटणची निवडणूक एका उच्च न्यायालयातील निकालामुळे त्या ठिकाणी पुढे गेलेली आहे आणि पूर्णपणे जो प्रचाराच्या तोफा धडाडल्या होत्या शेवटच्या टप्प्यामध्ये पूर्णपणे वातावरण तापले होते, ते पूर्णपणे थंड झाले आणि जो जाहीर प्रचार होता तो थांबला. पण उमेदवारांचा, नगरसेवक पदांच्या उमेदवारांचा, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा सर्वांचा घर टू घर मात्र प्रचार सध्या सुरू आहे. थेट संपर्क साधत आहेत, नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत उमेदवार आणि या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा जोरदारपणे तयारी करत आहेत. खरं तर या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत. अतिशय यामध्ये प्रत्येक मतदारांपर्यंत ही निवडणूक जाते आणि एक एक मत यामध्ये महत्त्वाचं राहतं. आणि त्यामध्ये पहिल्यांदा अर्थातच दुसऱ्यांदा या ठिकाणी थेट नगराध्यक्ष हा जनतेतून निवडला जातोय. त्यामुळे या निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि त्यातली त्यात विशेषतः फलटणची निवडणूक ही पहिल्यांदाच नगराध्यक्षपदाची निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना या ठिकाणी रंगतोय. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये ही लढत होती. हेही अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष राष्ट्रवादी महायुती, तर या सरकारमधील उपमुख्यमंत्री असलेले शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेच्या माध्यमातून राजे गटाचा पॅनल, यामुळे या निवडणुकीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. अर्थातच ही निवडणूक अतिशय रंगतदार अवस्थेत पोहोचली असतानाच अचानक पुढे गेली. पुन्हा एकदा आता ते प्रचार थांबला आहे आणि पुन्हा एकदा आता खरं तर 10 तारखेनंतर याचं वातावरण तापण्यास सुरुवात होईल. त्यामुळे सध्या तरी हे वार्ड सध्या तरी हे निवडणूक ठप्प झालेली आहे, वातावरण थंड झालेले आहे. आता पुन्हा वातावरण तापायला सुरुवात होईल.
आज राज्यभरामध्ये या निवडणुका झाल्या, अनेक ठिकाणी वाद झाले, भांडणं झाली, मतदारांना खेचाखेची झाली. मात्र ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे अनेकांचा प्रतिष्ठेचा प्रश्न असतो. स्थानिक ज्या त्या ठिकाणचे विद्यमान आमदार असतील, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी असतील, सत्ताधारी असतील, या सर्वांना या परीक्षेला सामोरं जावं लागतं. आणि अर्थातच सर्व निवडणुकांचा पाया हा स्थानिक स्वराज्य संस्था, अर्थातच नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हा पाया असल्यामुळे या ठिकाणच्या निवडणुकांना अनन्यसाधारण महत्त्व ह्या सर्वच गटाकडून दिलं जातं. कारण या ठिकाणचा झालेला कार्यकर्ता हा सर्व निवडणुकांमध्ये त्या गटाला या ठिकाणी बांधील राहतो, त्या गटात त्याच्यावरती शिक्कामोर्तब होतं. अशा या परिस्थितीमध्ये आता ही निवडणूक सामोरे होत आहे आणि आता पुढं गेल्यामुळे खरं तर या ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. मात्र हा व्हिडिओ आपण पुढे चालूच ठेवणार आहोत. ही निवडणूक आता जेमतेम 17 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे आणि 17 दिवसांच्या या कालावधीमध्ये आता पुन्हा एकदा या प्रचाराच्या तोफा धडाडणार आहेत. त्यामुळे लक्ष लागून राहिले आहे ते आता पुन्हा एकदा जी निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे, 4 डिसेंबरला जी सांगितली होती, जिल्हाधिकारी निवडणूक जाहीर करतील. 10 डिसेंबर या ठिकाणी अंतिम जे काही प्रक्रिया असेल त्या ठिकाणी अंतिम उमेदवारी अर्ज असतील, 11ला छाननी होईल आणि त्यानंतर चिन्ह वाटप होईल. आता यामुळे या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेले आहे. यामध्ये तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी सांगितलं आहे की यामध्ये फारसा बदल काही होणार नाही, मात्र पुन्हा एकदा काही यामध्ये काय बदल होत आहेत का हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणारच आहे. याकडे सर्व लक्ष लागून राहिलेले आहे. आता पुन्हा या 17 दिवसामध्ये काय घडामोडी होत आहेत, पुन्हा एकदा प्रचाराचे वातावरण तापणार आहे. या सर्व घडामोडीकडे आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लक्ष ठेवून आहे. खरं तर या ठिकाणी थांबण्यापूर्वी आपण आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी बेल दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.